नमस्कार मित्रांनो, आज आपण चवळीच्या शेंगाची भाजी कशी करायची ते शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ही भाजी लवकरात लवकर आणि झटपट तयार होते. सर्वात आधी एक कांदा घेऊन ते कांदा बारीक पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टमाटर घेऊन ते टमाटरसुद्धा बारीकपणे चिरून घ्यायचा आहे. टमाटर चिरणे झाले की कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. कढईमध्ये दोन ते तीन चम्मच तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये जिरं टाकावे. जिरं छान फुटायला लागले की कांदा टाकावा. कांदा छान फिरवून परतून घ्यावा. कांदा परतला की त्यामध्ये लसण अद्रकचा पेस्ट घालावा. लसण अद्रकचा पेस्ट फिरवून घ्यावा आणि परतून घ्यावा. ते परतल्यानंतर त्यामध्ये टमाटर घालावे. टमाटर छान फिरवून परतून घ्यावे. टमाटरला तेल सुटले की त्यामध्ये एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच जिरं पावडर, अर्धा चम्मच हळद टाकून ते सर्व मसाले फिरवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे मसाल्याला तेल सुटलेले आहे. तेल सुटल्यानंतर कोथिंबीर टाकून मसाले फिरवून घ्यावे. हे शेंगा या पद्धतीने तोडून मसाल्यामध्ये घालायचे आहे. हे शेंगा मसाल्यामध्ये घालून शेंगाला मसाले लागतपर्यंत फिरवून घ्यायचे आहे. शेंगाला मसाले लागलेले आहे. यामध्ये आता थोडे पाणी घालून शेंगा पुन्हा एकदा फिरवून घेऊया आणि एक प्लेट झाकून दहा ते पंधरा मिनिटांसाठी शेंगा शिजू देऊया. मधोमध शेंगा फिरवत राहावे जेणेकरून शेंगा जळणार नाही आणि कढईला भाजी लागणार नाही. इथे आपली भाजी रेडी झालेली आहेत. चला तर मग जेवायला या आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.